नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. हे बघा पिल्लू टणटणीत झाले. आपल्याला कमेंट आली होती की त्याला डॉक्टरांना दाखवा, पोट आलंय मापात. वाजवून बघा बरं, वाजवल्यावर आवाज असं म्हणजे वेगळा येतो बरं का. ज्याचं पोट फुगलेलं असतं त्याचा आवाज वेगळा होता. आज हे बघा ही लघवी पण करते, नाही केलं लघवी, फक्त तराटणे दिलं. म्हणजे अजून पण पूर्णपणे क्लिअर त्याचं पोट नाही, तेव्हा ते क्लिअर आहे, क्लिअर आहे. लघवी करायला लागलं, लघवी करतंय पिल्लू, लघवी करतंय, लेंड्या टाकतंय, म्हणजे पिल्लू एकदम क्लिअर आहे. आणि भरड्यासाठी आत आलाय बघा, भरड्याला मागं लागलाय. तर दोन बरोबर आणि बरोबर दोन महिन्याचं पिल्लू आहे, जास्त पण नाही कमी पण नाही. तर पिल्लू केवढा आहे बघा, दोन महिन्याचं पिल्लू आहे, हे एकच आहे. आणि जे आपल्याकडे काळं बोकड होतं ना, ते काळं बोकड आपण काल विकलं. ते दिलं कितीला दिलं व काळं बोकड?
दहा हजार.
दहा हजारला दिलं काळं बोकड. आणि आता आपल्याकडे फक्त विकायची एक शिळी राहिल्या, ते का काळी शिळी, ती दाखवते तुम्हाला. आणि आपण लय दिवस झालं म्हणतो होतो की ही पांढरी पाट गाभण गेली नाही, ह्याला एक दीड वर्ष झाले आणि ही गाभण गेली नव्हती, तर ही काल गाभण गेल्या पाट. आणि खरंच लय भारी वाटते ही क्वालिटीला, लय छान आहे बरं का पाट, पण गाभणच जायना झालती. आणि आता एक गाभण गेल्या, त्यामुळे हिचं काही टेन्शन नाही. त्यामुळे आपल्याकडे आता चांगल्या क्वालिटीच्या चार शेळ्या झाल्या त्या. आणि आपण ब्रिडिंगसाठी ही बोकड ठेवणार आहे ह्याच्यानंतर. ही आता आणखी दोन शेळ्या, कसं होतं माहिती आहे का, एका पाठोपाठ एक एक शेळी अशी म्हणजे सडी शेळी असते, मग ती गाभण जाऊ दे गाभण जाऊ दे म्हणून थांबायचं होतंय आणि बोकड आपलं विकायचं राहून जातंय. तर गिरायक आलं तर येऊ द्या काय हो बोकडाला, ह्याला ब्रिडिंगसाठी कोण घेत असलं तर नाही ना ते.
कुठल्या? हां, आम्हाला लागतो.
तर नाही म्हणतात. आपल्याला कमेंट आल्या बोकड शेळी मिळ मिळेल का म्हणून. तर अजून काय होतं माहिती आहे का, आमच्या शेळ्या अजून आता ह्या येलेल्या ज्या दोन शेळ्या आहेत त्या शेळ्या गाभण जाणार आहेत. ही पण पाट गाभण आहे काय, ही आता पोटाळ्या बरं का पाट. आणि ह्याला किती दोन महिने झालं घ्यायला गाभण, हा दोन महिने झाले तर कासाला एवढा फरक आहे बघा, दिसत्या काय कास दिसायला लागली आहे काय, कासाला एवढा फरक पडलाय. आणि दोन महिने झाले, एक एका शेळ्यांचं दोन महिन्यात दिसत्या बरं का कास, एक एका महिन्यात दिसत नाही, एक एका शेळ्यांची दिसत नाही. तर आमच्या शेळीची ही पाटाची दिसते, ही शेळी दुधाला चांगली निघणार आहे, कारण हिची आई पण चांगली आहे आणि चांगल्या बोकडानं क्रॉस केल्या, त्यामुळे दुधाला एकदम म्हणजे एकदम मस्त निघणार आहे. कसं असतंय माहिती आहे का, ते शेळ्यांच्या वरनं समजतं की ही शेळी दुधाला कशी निघणार आहे, ही शेळी कशी आहे, असं असतंय. शेळ्याने एकदम लय भारी चारा खाल्ली ती. हा रद लोटायचं काढलंय लुटून मी दुपारी, थोडंसं थोड्याशा लेंड्या त्या तरी पण ह्यानी लागल्यात झाडू मारायला, झाडू मारायचं काम चालू आहे. आणि ही बोकड लागली आता भरड्यासाठी मागं, ह्याला भरडा लय आवडतो आणि त्या भरड्याच्या नादातच ह्यानं तब्येत बिघडवून घेतलं होतं. दोन दिवस बोकड अजिबात जवळ आलं नाही बरं का. हे शाना गोलू, जरा पिल्लांचं काहीतरी बिघडलं ना लय भीती वाटतंय, पण आता काय करायचं, बिघडत तर राहतच, एखाद्या वेळी बिघडतं पण है ना. थांब रे, इथं काय आहे बघू, नुसतं माणसाच्या जवळ असतं बरं का हे. हे गोंजर म्हणते, गोंजर म्हणते असं, गोंजराला पाहिजे असते. होय, बऱ्याच लेंड्या निघाल्या की हो. हा नाही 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 म्हणून पाठीवर लेंड्या निघाल्या की, बऱ्याच लेंड्या निघाल्या. तर टॉनिकचा शेळ्यांना फरक पडलाय का हो? टॉनिकचा फरक वाटतोय का? तांबड्या शेळीला बघून सांगा तर टॉनिकचा तुम्हाला फरक वाटतोय का?
आत्ता चालू केलं मी.
हा, टॉनिकचा फरक पडलाय बरं का शेळीला, बऱ्यापैकी टॉनिकचा फरक पडलाय. कारण शेळी चारा व्यवस्थित खात नव्हती, चारा खायला लागल्या. ठेवल्याला भरडा मका ठेवलेली सगळी मका आता शेळी खात्या. आणि ही शेळी जरा खायना झाल्या, हिला टॉनिक पण घालतोय. पण काय झाले माहितीये का, ही पांढरी शेळी काय करत्या, युदुळं वैरण लय भरपूर खात्या आणि मग संध्याकाळी मका खात नाही. सकाळी जेवढी मका ठेवून तेवढी खात्या, पण संध्याकाळी खायना झालती. तर आता आणि आता पण हे बघा चारा, तुम्ही म्हणतेला चारा, तर चारा तर पूर्ण टाकलेला सगळा खाल्ला ह्याने, पुढे अजिबात चारा राखला नाही. हो ह्या शेळीने तेवढं जरासं राखलंय, नाहीतर ह्या दोघींनी तर अजिबातच चारा राखला नाही. त्या चारा लय भारी खाते त्या. आपण ज्यावेळी भरडा चांगला घालतो ना त्यावेळी टॉनिक घालतो ना त्यावेळी शेळ्या चारा लय भारी खाते त्या. आणि शेळ्या एकदम चांगल्या होते त्या, दूध पण दुधाला पण फुटते त्या, शेळ्या तब्येत राखून चांगल्या राहते त्या. त्यामुळं हे घालायला लागते बरं का, टॉनिक घाला, टॉनिकनं शेळ्या चांगल्या होते त्या, मस्त होते त्या. आणि दूध पण वाढते ते. आणि शेळ्यानंतर आपल्याला गाभण जायला ते दमवत नाही. शेळ्या जर चांगलं खुराक आणि चांगला जर चारा खात असल्या ना, गाभण जायला अजिबात दमवत नाही. त्यामुळं टॉनिक घालायचं शेळ्यांना. आमच्यात आणलेलं ते अकराशे रुपयाचं टॉनिक आहे आणि त्याचा रिझल्ट पण छान आहे. आणि कोण कोणी वापरलाय त्यांनी पण सांगा बरं का. आपण जे ब्रुटोन आणतो, ब्रुटोनपेक्षा पण हे टॉनिक चांगलं आहे बरं का. विटा वो विटा आहे ना, तेच आहे ना, विटा वो विटा, मस्तच आहे टॉनिक. आणि शेळ्यांचं जर पोटबीट बिघडलं तर मी आज पा चौथा दिवस आहे, चौथा आहे का पाचवा पोट फुगून कोणवारी गेलेले, रविवारी गेलेले, आज बुधवार आहे, आज चौथा दिवस आहे, ह्याला मी अजून पाणी पाजलं नाही. आता कोंबड्यांना ठेवलेलं मगाशी जाऊन प्याला असला तर कोणास ठाऊक, पण मी स्वतःहून अजून पाजलं नाही. आता संध्याकाळी आणखी एकदा त्याला कणकणीवरचं औषध पाजणार आहे. रवत बिवत करायला लागलाय बरं का, इकडं तिकडं हिंडतोय फिरतोय, व्यवस्थित आहे, रवत करायला लागलाय. तरी पण एकदा पाजायचं म्हणजे कसं असं म्हणजे टेन्शन राहत नाही. ह्या बांगड्या असं वेगळंच वाटते ना, छान वाटत नाही त्या. जाऊ द्या, आपण संक्रांतीला आणि भरायच्या आहे ना हो. आमच्यात त्यांनी भरताना काय म्हणलं नाही तर, आणि घरी आल्यावर माप काढायला लागल्या तर त्यामुळे मी आता ह्यातल्या दोन काढून ठेवणार आणि दोन संक्रांतीपर्यंत पंधरा दिवस ठेवायच्या. पंधरा दिवसानंतर अं, भरायच्या, मस्त हिरव्या बांगड्या भरायच्या है ना. भैया पण आलाय, धारा काढायला आणला का नाही? हा आणला ना भैयाला नाही आणलं.
आणलंय आणलंय.
भैयाला आमची पॅन्ट आवडत नाही बरं का.
ए भैया, बरोबर भरून टाक लोटात तुम्ही, लगेच दूध काढून देतो तुला. हा हा, तुला दूध काढून देतो लगेच.
पटापटा भर, पटापटा भर.
आहेच भर, काय होतं त्याला.
त्या बोकडाला पण तेवढंच पाहिजे असतंय आणि भैयाला पण तेवढंच पाहिजे असतंय. खोड्या करायला जातो बोकड.
खुडा आहे की त्यात. आणि आता ही शेळी विकायची आहे बरं का आपल्याला. आता विकायला फक्त ही एक शेळी राहिल्या, ती बोकड पण काळं विकलंय, त्यामुळे आता ही एकच आहे. हिला तीन महिने झाले गाभण जाऊन, आणखी एक महिना ठेवायचं, महिना दीड महिना आहे ना हो? आणि महिन्या दीड महिन्यात ही एक विकायची. म्हणजे मग ह्या दोन शेळ्या आणि त्या दोन पाटा, पांढरी पाट एक आणि ती बांडी पाट एक. ही बांडी पाट आणि पांढरी पाट, पांढरी पाट पण आता गाभण आहे, त्यामुळं ह्या चार शेळ्या ठेवायच्या आणि त्याच्यानंतर ह्या पाट्याची एक शेळी करायची म्हणतात. ही पाट पण छान आहे बरं का. छान आहे म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्या घरी असलेली जनावर सगळे आपल्याला छानच वाटते. आपलं आपलं लेकरू आहे ना, कसलं पण असू दे, आपल्याला ते चांगलंच वाटत असतं. तसंच असतं जनावराचं पण. जनावराला पण आहे ना आपल्या मुलांवानी जीव लावलेला असतो, त्यामुळं कसलं जर असलं ना अं, छानच वाटत असतं, ते आपलं असतं म्हणून. आता मी काल एका घरी गेली होती बरं का, नाव नाही घेत, डुबरी एवढी एवढी पिल्ली होती बघा. हे बघा हे बघा की अशी एवढीच होती, चार पाच महिन्याची होती, तरी पण त्यांना ते आवडत होतं. हे ठेवायचं म्हणत होती, एक येतभरच लांबार होतं आणि डुबरं होतं <laughs> तरी पण ते ठेवायचं म्हणत होते, कारण ते त्यांचं आपलं असतंय ना, त्यामुळे आपलं असतंय, आपल्याला आवडतं, त्यामुळे ते विकायला नको वाटत असतंय. तसंच आमचं झालं या, अं, जी पिल्ली होती ते आम्हाला छान छानच वाटते, ते आम्ही ते ठेवायचंच म्हणतोय. तर नाही आता एवढ्या बारच ठेवायचं, ह्याच्यानंतर नाही ठेवायचे. पाच मोठ्या शेळ्या करा. शेळीनं पाक विस्कटली बघा तेव्हा भांडून शिना, दोघी भांडा लागले त्या.
भरून टाक म्हणलं पाठोपाठ.
मुला तुला भरायला सांगितले आणि भांडायला लागल्या. भैया मधनं गेल्यावर तेवढ्याच थांबल्या. तांबडी शेळी लय ताट आहे भांडायला, केस बिस ताट करून असत्या. कसं आहेत पहिलवान दोन, एका म्हशीला मागं सारखे, एका म्हशीला एक एक शेळी आहे ना हो? होय हो, एका म्हशीचं दोन वर्षात एक येत होतंय. हा, मग ह्या शेळ्या एका म्हशीला मागं सारत नाही ते, एक शेळी एका म्हशीला.
होय, सारखं की.
हा, खरोखर सारते त्या. <laughs> हो हो, हसू नका, खरोखर सांगायला लागल्या.
होय होय,
सारते त्या नाही सांगा, एका म्हशीवर उत्पन्न एक शेळी देत्या नाही दोन वर्षात. हं?
घातल्यावर घेणार की.
एका म्हशीचं एक येत पूर्ण व्हायला आपल्याला दोन वर्ष जाते, कारण ती येली येल्यावर सात आठ महिने दूध देत्या, त्याच्यानंतर गाभण गेल्यावर दहा महिने, म्हणजे दीड वर्ष, तर दीड ते दोन वर्ष शेळी म्हशीचं कंपल्सरी जाते. तर दोन वर्षाचं शेळी आपल्याला नऊ ते दहा महिन्याला एक येत देत्या, आणि दहा दहा वीस महिने, वीस महिने म्हणजे दोन वर्ष व्हायला अजून चार महिने बाकी असते, तर तोपर्यंत शेळीचं एक आपण वीस वीस हजार धरूया किंवा वीस वीस हजार आपण खर्च जाऊन वीस हजारच फायदा धरूया, तर वीस आणि वीस चाळीस हजार रुपये दोन वर्षात शेळीचं येतंय खर्च जाऊन. आणि म्हशीचं किती येतंय? म्हशीचं तुम्हाला सांगू का, म्हशीचं कसं होतंय, दूध आपण कधी घरी खायला ठेवतो आणि घरचं म्हणून माणूस कमी जास्त ठेवतो दूध घरी खायला, आणि घरी खायला दूध ठेवून म्हणलं तर आमच्या म्हशीचं तर पंचवीस हजार झाले बघा, मी काही जास्त सांगत नाही. आमची म्हस सहा लिटर दूध देत होती आमच्या खाद्यानुसार. खाद्य काही आमचं एवढं म्हशीला नाही, कमी प्रमाण असते खाद्याचं, त्यामुळे म्हैस दूध कमी देत्या. सहा लिटर पहिला रोला दूध देत होते, त्यातलं आमचं जवळजवळ आहे ना, म्हणजे असं माफिक दूध नाही, पहिल्यांदा आम्ही भरपूर ठेवतो होतो, आता जरा थोडंसं कमी ठेवतोय, कारण म्हशीचं भरडं तर भागायला पाहिजे, त्यामुळं आता जरा कमी ठेवतोय. आणि गाईचं पण दूध लिटर लिटरभर घरात असतं, त्यामुळं आम्ही म्हशीचं दूध कमी ठेवतोय सोडा, पण पहिल्यांदा जास्त ठेवत होतो. तर म्हशीचं आमच्या आतापर्यंत पंचवीस हजार रुपये फक्त आणि फक्त पंचवीस हजार रुपये आमचं घरचं दूध भागून बिल आलंय. कारण का माहिती आहे का आम्हाला बिलाचा अंदाज लागला, कारण म्हशीचं बिल माझ्या नावावर येते आणि मी ते पैसे काढलंच नाही. तर बघायचंच म्हटलं म्हशीचं ह्या येताचं किती होते, आपल्याला परवडतंय का नाही ते तर बघायला पाहिजे. तर म्हशीचं आमच्या बिल आलं पंचवीस हजार रुपये. पंचवीस हजार तर झाले का हो क्लिअर? हा
खाद्य किती खाते.
हां, तिच्या जीवावर एक गाय आणि पाडी एक खाद्य भरडं खात्या सोडा, ती तिला आणलेलं भरडं गाय आणि पाडी खाते त्या. आणि तिचं गाईचं पाडीचं भरडं भागून एक पंचवीस हजारचं दूध आम्हाला तिने एक वर्ष बरोबर एक वर्ष झालं जानेवारीला. आणि फेब्रुवारीपासून आम्ही एक महिना दूध घातलंच नव्हतं म्हशीचं, कारण पिल्ली बारकी बारकी होती. गेल्या वेळेस पिल्ली पण लई होती, त्या पिल्ल्यांना दूध घालत होतो. आणि त्याच्यानंतर मग एक महिन्यानंतर गाई आल्यावर मग गाईचं पिल्लांना दूध घालायला लागलो आणि म्हशीचं दूध डेअरीला चालू केलं. त्यामुळं म्हशीचं आमच्या एक महिना दूध घातलं नाही, त्याच्यानंतर आम्ही दूध खायला ठेवत होतो. ते सगळं मिळून आहे ना म्हशीचं आतापर्यंत पंचवीस हजारचं दूध झालंय. आणि तिचं तिचं खाद्य ख खाद्य भागवून आणि गाईचं आणि पाडीचं पण खाद्य भागवून, त्यामुळं मला तर वाटतंय, मला नाही म म्हस बीस नको वाटते, मला वाटते शेळ्या शेळ्याच बरी आहे त्या. त्यामुळं शेळीचं उत्पन्न म्हशीपेक्षा पण मला जास्त वाटतंय. तसं बघितलं तर आहे ना दूध घरी खायला पण रोज एक लिटर दूध आणायचं म्हटलं तर जवळजवळ वीस ते पंचवीस हजार रुपये वर्षाचं दुधाचं होतंय. म्हणजे पंचवीस पंचवीस एक पन्नास हजारपर्यंत दूध झालंय म्हशीचं, तर म्हणायला काय हरकत नाही. कारण आपण घरी खायला जे ठेवलेलं असतं ना ते दूध घरी खाल्ल्या घरी खायला रोज साठ रुपयाचं जरी दूध धरलं ना तरी पण भरपूर होतंय बरं का दुधाचं पण पैसे. अठराशे रुपये महिना दुधाचं होतंय आपण घरी खायला ठेवलेला. आणि घरचं काय होतंय, अर्धा लिटर म्हणजे जरासं ओतलं का अर्धा लिटर दूध होतं बरं घरचं दूध असल्यावर. आपण काय करतो डायरेक्ट किटलीनं ओतत असतो, त्यामुळे मापच लागत नाही आपण किती दूध घ्यायला लागलो या. त्यामुळे सकाळी नाही नाही म्हटलं तर चहाला पावशेरला जास्त जातं, एक दोन चहाला. घरचं दूध असलं का नुसत्या दुधाचा चहा पिऊ वाटते, घरचं असलं म्हणजे जरा वेगळंच असतंय. त्यामुळं म्हशीच दुधाचं घरी जर दूध नाही ठेवलं ना एक चाळीस पन्नास हजारपर्यंत एक वर्षाचं दुधाचं होतंय. पण घरचं असलं म्हणजे माणूस खायला बघतंय. म्हैस पण परवडते, आपण म्हैस गाभण जायला पाहिजे लवकर, यायला पाहिजे लवकर. <laughs> तिचा दिवस भरपूर जाते, तर भाकरकाळ जरा जास्त असतो. तसं बघितलं तर परवडतंय, हिशोब जर काढला ना परवडतंय. पण मग आपण काय करतो, म्हैस फक्त दूध खायसाठी सांभाळलेले असते, त्यामुळं माणूस घरचं दूध आहे विकायचा जास्त विचार करत नाही, त्यामुळं आपल्याला दुधाचे पैसे कमी राहिल्यासारखं वाटतंय. पण तसं हिशोब केला तर आमच्या म्हशीचाच विच विचार करा, आम्ही लय लय राहू दे, आम्ही एक लिटरच ठे लिटरचंच रोजचं गणित धरलं तर एक साठ रुपयानं जरी लिटर धरलं तरी पण अठराशे रुपये महिना दुधाचं झालं.
अठराशे रुपये म्हटलं तर वर्षाचे वीस हजारचं दूध झालं. आपण घरी खायला ठेवलेलं वीस हजारचं आणि पंचवीस हजार डेअरीचं म्हणलं. आणि त्याच्यानंतर तसं बघितलं तर परवडते आहे ना म्हैस पण <laughs> हिशोब केला तर बरं का. आणि आमची पहिला रू आहे, पुढच्या येताला मी अर्धा लिटर एक लिटर भर दूध वाढेल म्हशीचं. आता पहिला रू असल्यामुळे थोडीशी कमी दिल्या, पण काय होतंय धाराचं तेन घोळ होतंय, चाऱ्याचं पण बोंबा बोंब उठत्या. त्यामुळं मला एक टाक आपलं एकच कुठलं तरी असावं, सतरा केलं ना मग ते माप लागत नाही. त्यामुळं गुटगुटीत मला शेळ्या सांभाळायला बरं वाटतंय, लय भारी वाटतंय, मस्त वाटतं शेळ्यांचं. शेळ्यांचं कसं आहे माहिती आहे का, आमच्या सारखं सारखं पैसे यायला चालू असते. एक दोन महिना गेला का वीस हजार तीस हजार वीस हजार तीस हजार यायला चालू असतंय. <laughs> बघा एका महिन्यात हिची विकायची, पुन्हा एक महिना गॅप पडला, एका महिन्यात तिचं विकायचं, पुन्हा एक महिना गॅप पडला, एका महिन्यात हिचं विकायचं. पाच सहा जर शेळ्या झाल्या ना, एक महिन्याचा गॅप टाकून म्हटलं तर तीस चाळीस तीस वीस तीस वीस तीस हजार तरी यायला चालूच असते. त्यामुळे ते सारखं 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 पैसे येते. त्यामुळे मला ते शेळ्या बरं वाटतंय. आणि आपण कशासाठी माहिती आहे का, पैशासाठी करत असते. शेळ्यांचं कसं सारखं पैसे येत राहते. हे सगळी पिल्ली विकायची असं आणि मागणं शेळ्या पुन्हा यायला झालेल्या असते आणि पुन्हा हे पिल्ली विकायला येते. त्यामुळं माझं तर ही वर्ष आहे, ही दोन वर्ष आहे ना शेळ्यांकडनं लय छान गेली बरं का, लय म्हणजे लय भारी गेली. सारखं येणं चालू असते, सारखं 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 येणं चालू असते. त्यामुळं असू द्या, व्हिडिओ बोलता बोलता मोठा झाला, करायला गेला तर कुठला पण व्यवसाय आहे ना परवडतोय. फक्त मन लावून करायला पाहिजे आणि त्याच्याकडे पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे बरं का. पूर्ण जर लक्ष देऊन केलं ना कुठला पण व्यवसाय असू द्या परवडतोय. ही घातले काय माहिती आहे का, थंड लय वाजायला लागल्या, गारटा सुटलाय आणि थंड वाजायला लागल्या, त्यामुळे घातले असू द्या. आणि धुरळा पण लय उडतोय, हात तटतटायला लागल्या तर म्हणून घातले. तर कुठला पण व्यवसाय करायला गेला तर परवडतंय, फक्त ते त्याचं नियोजन पाहिजे. आणि ह्याचं पैसे त्यात आणि त्याचं पैसे ह्यात घातला नाही कुठलाच ताळमेळ लागत नाही. ज्याचं त्याचं सेपरेट ठेवलं, आपलं गेलं किती आलं आणि त्यांचं उत्पन्न आलं किती, खर्च किती झाला, हे जर आपण हिशोब जर ठेवला, ज्याचा त्याचा ज्याचा त्याला हिशोब ठेवला तर आपल्याला पर कळतंय, परवडतंय कुठलं नाही कुठलं. तर आम्ही म्हशीचा हिशोब ठेवलाय, तसं बघितलं तर आमचं घरचं दुधाचा जर हिशोब काढला तर म्हैस पण परवडते, एक चाळीस हजारपर्यंतचं दूध म्हशीचं होतं या दोन वर्षाला. मग मी म्हणते दोन वर्षाला जर तिचं चाळीस हजारचं झालं तर मग माझ्या शेळ्या एका एका येतालाच चा दोघींचं चाळीस हजार रुपये होते. हां, वीस वीस हजार रुपये खर्च भागून त्यांनी फक्त वीस वीस हजार रुपये दिलं तरी पण चाळीस हजार रुपये एका येताचं दहा महिन्यात झालं. ते मग जवळजवळ वीस महिन्यात देणार आहे तेवढं, अठरा ते वीस महिन्यात तेवढं देणार आहे, तेवढे ह्या दहा महिन्यात देते ते आणि नंतर पुन्हा यायला झालेलं असते शेळ्या. त्यामुळं म्हशीपेक्षा शेळ्याच परवडते. त्या जाऊ दे तिकडे, चला असू द्या. कसा वाटला व्हिडिओ सांगा, उगाच आपलं गप्पा इकडल्या तिकडल्या. आणि व्हिडिओ आवडला असला आणि कुणाला ज्याने ज्याने जनावरं सांभाळते त्यांना त्यांना माहीत असते की ही खरोखर म्हणजे खरी परिस्थिती आहे का काय आहे. ज्यांनी ज्यांनी जनावरं सांभाळले ते त्यांनाच कळतंय. आणि जनावरं न सांभाळल्याने फक्त व्हिडिओ बघा, <laughs> फक्त व्हिडिओ बघा. आणि ज्याने ज्याने जनावर सांभाळले ते त्याने त्याने सांगा खरंच शेळ्या परवडते त्या का गुरं परवडते ते काय मसरं परवडते ते कमेंटमध्ये सांगा. पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. व्हिडिओ सगळ्यांनी पूर्ण बघितला असला तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्याने सपोर्ट करा. धन्यवाद. तुम्ही ही चांद्या चिंध्या कुठनं गोळा करून आणला?
तुम्ही नेऊन टाकलाय मागाने.
आम्ही नेऊन टाकलेलं, तुम्ही घेऊन आला. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेले सपोर्ट करा. जाता येता लोक बघते.